मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयाशंकर हे अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. दरम्यान अमरावतीच्या विश्रामगृहात राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयाशंकर यांचं आगमन झाल्यानंतर त्यांचं अमरावती शहर पोलिसांकडून स्वागत करण्यात आलं. तर शहर पोलिसांनी त्यांना मानवंदना देत सलामी दिली. त्यानंतर राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयाशंकर हे सावंगा विठोबा येथे धनगर बेडा येथील कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.